नमस्कार. शिवजयंतीनिमित्त आपण थोडंसं शिवाजी महाराजांच्या चरित्रावर पाहूया. शिवाजी महाराज हे असे होते की शूरवीर. जिजाऊ आईच्या पोटाला आले शिवाजी महाराज. ज्यावेळेस शिवाजी महाराज जन्माला आले आणि शिवाजी महाराज जन्माला येऊन लहानाचे मोठे होऊ लागले, जिजाऊ मातेने जे संस्कार दिले की काय जगायचं, कसं करायचं, कसं लढायचं, कसं जीवन जगायचं, हे जिजाऊ मातेने संस्कार दिले. आणि शिवाजी महाराजांना त्यांच्या वडिलाचे संस्कार खूप होते. त्यांच्या वडिलाच्या संस्कारामध्ये ते जगले होते आणि त्यांनी त्यांच्या वडिलाचा सहवास लाभला आणि वडिलाचं जसं चारित्र्य होतं तसंच शिवाजी महाराजाचं पण चारित्र्य होतं. म्हणजे शिवाजी महाराजाला पण वडिलासारखंच खंबीरपणा, खंबीर नेतृत्व आणि त्यांना अवघ्या 16 वर्षे वय असतानाच त्यांना समजू लागलं की आपले किल्ले दुसऱ्याच्या ताब्यात आहेत, ते किल्ले आपल्याला परत घेतले पाहिजे. आपला जे शेती म्हणजे जे परिसर आहे, किल्ले, मालमत्ता हे सगळी दुसऱ्याच्या ताब्यातून आपल्याला स्वतःच्या ताब्यात घ्यावी लागेल. सुसंस्कृत आईची शिकवण, आईच्या शिकवणीवर, आईच्या संस्कारावर आणि वडिलाचं जसं चारित्र्य होतं त्याच प्रकारे शिवाजी महाराजाचं पण चारित्र्य, बुद्धिबळ आणि हिंमत, अशी हिंमत की त्यांना भवानी माताचा आशीर्वाद आणि शिवाजी महाराज असे खंबीर असे राहायचे की त्यांना कधीच कशाचीच भीती वाटायची नाही शिवाजी महाराजांना. आणि त्यांनी शपथ घेतली, आणि शपथ घेऊन आपले जे आपलं परकीयाच्या ताब्यात जे आपले किल्ले होते ते किल्ले परत मिळवले. सगळे किल्ले परत मिळवून ते शांत बसले नाही. आणखी त्यांनी त्यांच्याकडे मावळ्याचा सपोर्ट होता, मावळे होते काही त्यांच्या मुठभर मावळे, जास्त तर कुठं मुठभर मावळे होते. त्या मुठभर मावळ्याच्या सोबत त्यांनी सगळे गड आपले किल्ले जे होते ते किल्ले सगळी मालमत्ता आपल्या ताब्यात घेतली शिवाजी महाराजांना. असा हा शिवाजी महाराजाचा जे जीवनपट आहे त्या जीवनपट थोर ते शिवाजी महाराज, जय शिवाजी जय भवानी, जय शिवाजी जय भवानी असे आपले शिवाजी महाराज. शिवाजी महाराज हे हिंदू धर्माचे, हिंदूचे रयतेचा राजा हा शिवाजी महाराज. आणि शिवाजी महाराज एकच की आपण खंबीरपणे आपली मालमत्ता ही परकीयाच्या ताब्यात आहे ती कशी घ्यायची हे शिवाजी महाराजाला असं म्हणजे लढाई करून त्यांनी ती मालमत्ता आपल्या ताब्यात घेतली. आणि ती मालमत्ता ताब्यात घेऊन आज शिवाजी महाराज होते म्हणून आज महिलांना संरक्षण. आज शिवाजी महाराजाचा फोटो ज्या घरात आहे प्रत्येक घरामध्ये शिवाजी महाराजाचा फोटो असलाच पाहिजे. आज शिवाजी महाराज हे आपला राजा आहे, हिंदू धर्माचा राजा आहे. आणि शिवाजी महाराज हे लेकीबाळीचे आबरू, लेकीबाळीची इज्जत आणि लेकीबाळीला संरक्षण मिळणं हे शिवाजी महाराज. शिवाजी महाराज एकच म्हणत होते की आपल्या महिलांना संरक्षण मिळालं पाहिजे, आपली महिला ही कधीच धोक्यात नसली पाहिजे. म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये शिवाजी महाराजाचा भिंतीवर फोटो असला पाहिजे. ज्याच्या घरात शिवाजी महाराजाचा फोटो आहे त्या घराला खरंच काडीचा धक्का नाही, काडीचा. शिवाजी जय शिवाजी जय शिवाजी जय शिवाजी. आणि आपले शिवाजी महाराज हे रयतेचा राजा आहे. आज जिजाऊ माता ती धन्य की तिने शिवबाला जन्म दिला आणि शिवबाला जन्म दिल्यानंतर ते शिवबा आज आपला रयतेचा राजा बनले. आणि त्यांनी कुठल्याच लेकीबाळीलावर अन्याय अत्याचार झाला नाही पाहिजे, कुठल्याच लेकीबाळीची इज्जत लुटली नाही पाहिजे आणि सगळ्या लेकीबाळीला संरक्षण मिळालं पाहिजे. हे आपल्या राजाला आवडत होतं. आणि हे शिवाजी महाराज सगळे सगळे किल्ले, जेवढे परकीय सत्तेमध्ये किल्ले गेले होते ते किल्ले सगळे परत घेऊन शिवाजी महाराजांना आपलं सगळ्या याच्यावर राज्य केलं. हे आपले शिवाजी महाराज आहेत. या शिवाजी महाराजाचा फोटो प्रत्येकाच्या हृदयात कोरला पाहिजे, प्रत्येकाच्या हृदयात. कारण एक शिवाजी होते म्हणून, शिवाजी होते म्हणून आज आपल्या महिला सुरक्षित आहेत. आज महिलांना कुठल्याच कळीकाळाची भीती नाही, कारण शिवाजी महाराजाचं नेतृत्व, शिवाजी महाराजाची शिकवण, शिवाजी महाराजाची आपल्याला शिकवण आहे की महिलांची इज्जत लुटली नाही पाहिजे आणि जर लुटली तर त्याला माफ नाही केलं पाहिजे, त्याला माफ नाही केलं पाहिजे. जय शिवाजी, जय शिवराय.